नमस्कार मित्रांनो टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनल तुमचे स्वागत आहे मित्रांनो आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओ बघणार आहोत लाल परीचे कर्मचारी पुन्हा आंदोलन करणार या मागण्यासाठी उतरणार रस्त्यावर काय असणार चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो एस कर्मचारी पुन्हा एकदा आंदोलनाच्या तयारीत असल्याची बातमी समोर येत आहे येत्या नऊ आणि दहा जुलै रोजी मुंबईतील आझाद मैदानावर एस कर्मचाऱ्यांकडून हा आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे या पावसाळी अधिवेशना दरम्यान एस टी कर्मचाऱ्यांनी आंदोलन करण्याचा राज्य सरकारला इशारा दिला आहे मित्रांनो राज्यातील एस टी कर्मचारी पुन्हा एकदा आंदोलनाच्या तयारीत असल्याची बातमी समोर आली आहे येत्या नऊ आणि दहा जुलै रोजी मुंबईतील आझाद मैदानावर एस टी कर्मचाऱ्यांकडून हा आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे एस टी कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्यामध्ये राज्य सरकार कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळावं आणि प्रलंबित महागाई भत्त्याची एस टी कर्मचाऱ्यांकडून मागणी करण्यात येत आहे दरम्यान आजपासून राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशन सुरू झालं आहे या पावसाळी अधिवेशन दरम्यान एस टी कर्मचाऱ्यांनी आंदोलन करण्याचा राज्य सरकारला इशारा दिला आहे कर्मचाऱ्यांना इनडोअर आणि आउटडोअर मेडिकल कॅशलेस योजना लागू करावी तसेच एस टीचे खाजगीकरण बंद करावे वेळापत्रकातील त्रुटी दूर कराव्यात या विविध मागण्यांसाठी परीचे कर्मचारी रस्त्यावर उतरणार आहेत मित्रांनो तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा धन्यवाद